नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला.
आज मला असं विचारावंसं वाटतंय, आपण दरवेळेस वेगवेगळ्या विषयांवर भाष्य करत असतो, त्यावर चर्चा करत असतो, काय चूक काय बरोबर, त्यावर आपली मतं मांडत असतो. जेव्हा जेव्हा देव, धर्म, जात याच्यावर भाष्य करतो तेव्हा वेगवेगळ्या प्रतिक्रिया येतात, भरमसाठ प्रतिक्रिया येतात. पण जेव्हा आपण ज्ञान, विज्ञान, शिक्षण या विषयावर भाष्य करतो त्यावर मात्र प्रतिक्रिया येत नाहीत. खरंच आपण भविष्यवेधी आहोत का? आपण आपल्या भविष्यावर विचार करतो का? या विषयावर थोडं विचारायचं होतं तुम्हाला. या विषयावर आपल्याला बोलता येईल का?
अगदी योग्य प्रश्न विचारला. त्याचं कारण असं आहे की आम्ही जर भविष्यवेधी असतो तेवढे मागासच राहिलेलो नसतो. आमची मानसिकता मागास आहे. म्हणजे आम्ही नुसतं जातींनी मागास नाही, जातींनी पैशांनी मागास नाही, फक्त आम्ही मनाने सुद्धा विचारांनी सुद्धा मागासलेले आहोत.
हम्म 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 हम्म
त्याच्यामुळे ह्या मागासपणाची जी एक सीमा आपण ओलांडून बसल्यामुळे आम्हाला उद्याचं, भविष्याचं, स्वतःचं, देशाचं, परिवाराचं काय होणार याच्याबद्दलची फारशी चिंता नसते.
हम्म
चिंता केवढ्यापुरती की फक्त अकाउंटला काहीतरी 1-2 कोटी रुपये टाकून ठेवले, बंगला बांधला, घर घेतलं, 4 गाड्या घेतल्या, म्हणजे आपलं जन्माचं कल्याण झालं, असं आपलं कुपमंडूक वृत्ती आहे. या कुपमंडूक वृत्तीमुळं आपल्याला आपण वेळ कशात घालवतो. आता गंमत सांगतो, मोबाईलवर सगळ्यात जास्त जगात बोलणारा देश आहे भारत.
हम्म
म्हणजे भारताची लोकसंख्या बाजारपेठ का वाटते ते अशा निरुपयोगी निरुद्योगी लोकांमुळं.
हम्म हम्म
सगळ्यात जास्त वेळ मोबाईलवर बोलण्यात घालवतो. मी जपानचं एक उदाहरण सांगतो. मी जपानमध्ये गेलो होतो. फुजिया ओशिरो नावाचा, 98 सालची गोष्ट बरं काही, 1998 सालची, फुजिया ओशिरो नावाचा माझा मित्र तिथे होता.
हम्म
गंमत म्हणजे माझ्याकडे मोबाईल होता, परंतु मी 3 दिवस त्याच्याबरोबर सातत्याने, म्हणजे 24 तास, सकाळी 7ला तो यायचा आणि रात्री जेवण झालं की 11 11:30 वाजता रात्री तो घरी जायचा.
हम्म हम्म
त्याने एकदा सुद्धा मोबाईल काढल्याचं दिसलंच नाही त्याच्याकडे मोबाईल आहे असं.
हम्म
मला बरं वाटलं, म्हटलं अरे जपान एवढा प्रगत
हम्म
आणि त्यांच्याकडे मोबाईल नाही पण माझ्याकडे आहे, असं मला म्हणजे उगीच गर्व वाटून गेला.
हम्म
आणि तुला गंमत सांगतो, मला एअरपोर्टवर सोडायला आला त्यावेळेस त्याच्या ट्रेनमध्ये बसताना प्लॅटफॉर्मवर झपकन त्याने खिशातलं एवढंसं इन्स्ट्रुमेंट काढलं, 3 सेकंद बोलला फक्त आणि तेवढ्याच वेगाने त्याचा फोन खिशात गेला.
हम्म हम्म हम्म
मी त्याला नवलाने विचारलं, का म्हटलं तुम्ही 3 दिवस म्हटलं माझ्याबरोबर आहात, तुमच्या इतरही अपॉइंटमेंट्स आहेत, अपॉइंटमेंट घ्यायची तो आहे की नाही हे विचारायला तुम्ही कधी फोन केला नाही, असं कसं? तर तो म्हटला की आमच्या अपॉइंटमेंट एकदा फिक्स झाल्या तर त्यात कालतरी बदल होत नाही, बदल झाला अगदी यदा कदाचित तर एक साधा मेसेज करून कळवलं जातं. बोलण्यामध्ये कोणी वेळ वाया घालवत नाही. पण त्याच्या उलट तुम्ही भारतीय, म्हणजे माझ्याच ऑफिसमध्ये त्यावेळी आश्चर्य वाटेल, 8 लँडलाईनच्या लाईन्स होत्या फोनच्या आणि सगळ्या बिझी. मला सुद्धा लागायचे नाही जपानवर. मला समजा भारतात काहीतरी ऑफिसशी बोलायचं असलं तर सगळ्या लाईन एंगेज, एका मागून एक, एका मागून एक, म्हणजे सगळे. तर तो काय म्हटला की you the people, you the Indians are only talking, talking and talking, when do you work? तुम्ही काम कधी करता? मग हे माझं डोळे उघडणार होतं, अक्षरशः डोळे उघडणार होतं की आपण भारतीय खरोखरच बोलण्यामध्ये, वायफळ बोलण्यामध्ये ती आता लोक टू व्हीलरवरनं जाताना रस्त्यावर ट्रॅफिक बघत नाही, काय बघत नाही, मोबाईल असा कानाशी असा लावून बोलवत आपले टू व्हीलर चालवत असतात. त्यांना हे कळत नाही की यामुळे अपघात होऊ शकतो ना. असं कोणताच जरुरीचं बोलायचं? काय फोन असतो, जेवण झालं का, कुठे आहेस, काय करतोयस, मग भेटणार का आज? अरे हे बोलण्यासाठी तुम्ही वायफळ वेळ वाया काय घालवताय? जणू काय अमेरिकेचे प्रेसिडेंट आहात तुम्ही की तुमचे एवढं अर्जंट काहीतरी काम आहे, अब्जावधी रुपयाचे व्यवहार चालले तुमच्या शेअर मार्केटमध्ये किंवा इंडस्ट्रीमध्ये, नाही ना. परंतु आपण talking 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 doing nothing, करायचं काही नाही, त्याचं निष्पन्न क्वचित होतं. म्हणजे कामापुरता फोन करावा, कमी वेळ बोलावं, आपला वेळ महत्वाचा आहे, समोरच्याचा वेळ महत्वाचा आहे. आणि एकदा अपॉइंटमेंट ठरली तर ती पाळली पाहिजे. आपण तो निघाला की नाही पहिला फोन, बरं का, हा कुठवर आला, दुसरा फोन, अरे अजून कसं काय नाही पोहोचला, तिसरा फोन. म्हणजे एकाच अपॉइंटमेंटसाठी किमान आपण 3 ते 5 फोन करतो किंवा आपल्याला येतात. आता अशा पद्धतीने जर आपली मनोवृत्ती असेल तर महासत्ता कशी होणार हा विचार जर आपल्याला शिवत नसेल तर त्याला प्रतिसाद मिळणारच नाही ना. आपला देश मानसिकदृष्ट्या अत्यंत मागास झालेला आहे, आपल्या मनोवृत्ती सडलेल्या आहेत. आपण जातीपातीबद्दल हिरीने बोलत असतो, आपण पुराणातले देव देवी देवता महात्मा बळी याच्याबद्दलही बोलत असतो, त्याच्यावर मात्र घमासान चर्चा होते. प्रत्येकाचा इगो उफाळून येतो आणि माझंच खरं तुमचं खोटं यासाठी फलान लावतात. पण त्याच्या मागे अभ्यास असतो का तर नाही, फक्त समजुती असतात. या समजुती म्हणजे इतिहास नसतो हे सुद्धा आपल्याला कळत नाही. आपण अगदी shivaji महाराजांचा खरा इतिहास एकाही शिवभक्ताला तर नीट माहितीये का तर नाही माहिती.
अशा अवस्थेमध्ये आम्ही जय भवानी जय shivaji म्हणण्यात, त्याच्या नाचण्यामध्ये रममाण होतो. ते संभाजी भिडेसारखा एक इडक्याप माणूस लाखो पोरांना वेडा बनवतो आणि 32 टन सोन्याचं सिंहासन मी पुन्हा बांधेल म्हणतो. अरे तुम्ही 32 टन सोन्याचं सिंहासन उभारणं shivaji महाराजांना तरी आवडेल का? तुम्ही जर उभारायचं असेल तर नवीन कारखाने उभारा, धरणं उभारा, वीज प्रकल्प उभारा, केमिकल फॅक्टऱ्या उभारा. ती खरी आजच्या काळाची गरज आहे. 32 टन 32 मन वजनाचं सोन्याचं सिंहासन नाही. एवढा सुद्धा साधी अक्कल, साधा विचार येत नाही. कोणीतरी इडक्यात माणूस सांगतो आणि आपण आंधळ्यासारखं त्याच्या मागं लागतो. तरुणांची पिढी अशा लोकांनी भारतामध्ये पूर्ण बिघडवून ठेवलेली आहे. त्यांना वर्तमानाचंही भान नीट नाही, वर्तमानाचंही भान नीट नाही तर भविष्याचं येणार कुठून? भारत महासत्ता होईल न होईल हा भाग वेगळा, पण ती व्हायला पाहिजे. त्यासाठी मी काय करू शकतो याच्याबद्दल विचार तरी करायला पाहिजे ना. किमान विचाराची सुरुवात झाली तर कृतीमध्ये आज ना उद्या उतरेल. पण आमची विचाराची सुद्धा सुरुवात झालेली नाही. आमची त्या दिशेने पाऊल टाकायची सुरुवात झालेली नाही. आम्हाला जास्तीत जास्त करप्शन करायचंय, याला फसव त्याला फसव, याच्या खिशातनं पैसे काढ त्याच्या खिशातनं पैसे काढ, काम 1 रुपयाचं करायचं आणि मागायचं बिल 5 रुपये लावायचं आणि तडजोड करून शेवटी 4 रुपये फिक्स व्हायचं, म्हणजे तरी तुम्ही तिप्पट पैसे कमवलेले असतात. अशा रीतीने भराभर श्रीमंत होणारे लोक आहेत ना. भारतातले 40% लोकांकडे फार पैसा आहे आणि 60% लोक कंगाल आहेत. हे काय आहे? याचं कारण संपत्तीचं वितरण आणि ज्या वस्तूला आपण जे मोल देतो त्याच्यामध्ये तफावत आहे. उदाहरणार्थ चीनला परवडतं, भारतामध्ये एक्सपोर्ट करून भारतापेक्षा स्वस्तात विकणं परवडतं. आणि भारतात एवढे बेरोजगार आहेत म्हणता तुम्ही, काय सगळे नोकऱ्यांच्या मागे लागले म्हणताय तुम्ही, आणि जागतिक आकडेवारी पण आहे की भारतात बेरोजगारी आहे. याचं कारण मुळात असं आहे की आम्हाला आमच्या कार्यक्षमतेप्रमाणे काम करण्याची मुळात इच्छा नाही. आम्हाला फक्त व्हाईट कॉलर जॉब पाहिजे, आम्हाला श्रम प्रतिष्ठा नाही. म्हणजे आज बघ, डॉक्टरला आपण किंमत देतो, साहेब साहेब करतो, डॉक्टर साहेब डॉक्टर साहेब का वकील साहेब वकील साहेब, परंतु प्लंबर सुद्धा तेवढाच उपयोगाचा असतो, इलेक्ट्रिशियन तेवढाच उपयोगाचा असतो, पंक्चर करणाराही तेवढाच मोलाच्या उपयोगाचा असतो, पण त्याला मात्र आपण तुच्छ बघवतो. हॉटेलच्या वेटरला भारतीय माणूस असा नालायक आहे की शिक्षक करतो, हा शिक्षक, अरे पोऱ्या इकडे, अरे म्हणजे आपण सन्मानच कोणाला द्यायचं आणि कोणाला नाही द्यायचं हे आपल्याला कळत नाही. डॉक्टर फसवतात, वकील फसवतात, हे उघड उघड दिसतं, पण तरी तुमची तुम्हाला त्याला बोलायची हिंमत होत नाही. तुम्ही फीची घासाघीस करत नाही. डॉक्टर सांगितले याचे 500 रुपये तपासण्याचे घेतले तर तुम्ही 500 हो साहेब 400 घ्या ना असं तुम्ही म्हणत नाही, 500 मुकाट्याने काढून देता. मग प्लंबरला, इलेक्ट्रिशियनला, पंक्चरवाल्याला तुम्ही तिथे मात्र तुम्ही, आणि अरे साधे शेतकरी जेव्हा भाज्या विकत असतात तिथे आपण घासाघीस करतो मूर्खासारखी.
आणि दुसरीकडे म्हणतो शेतकऱ्यांचं कल्याण का होत नाही, सरकार जबाबदार आहे. अरे सरकार नाही लेखांनो, तुम्ही जबाबदार आहात. तुम्ही त्यांच्या शेतमालाला त्याने सांगितलेली किंमत देत नाही, घासाघीस करता, वर परत काहीतरी टाकायला सांगता, म्हणजे याची कढीपत्त्याची हे घेतलं की 2 काड्या टाका अजून म्हणता, त्यावेळेस लाज नाही वाटत? ह्या निर्लज्ज स्वभावामुळे, या अप्पलपोट्या स्वभावामुळे आमचं जे नुकसान होतंय ते आज भारतीयांच्या लक्षात येण्याची शक्यता नाही. असं वाटतं कधी कधी मला पण की आपण जे बोलतोय, आपण जे सांगायचा प्रयत्न करतोय हे पालथ्या घड्यावरचं पाणी आहे. कारण त्यातनं काही शिकायचं बघायचंच नाही तर शिकणार कुठून? विचारच करायचा नाही तर कृती होणार कुठून? आज आम्ही विचार शून्य झालो आणि म्हणूनच आम्ही ज्ञानामध्ये पुढे नाही. आमच्या देशाला एकही नोबेल प्राईज मिळत नाही, एकही नवीन शोध लागलेला नाही. सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगमध्ये आपण फार एवढं मोठं नाव आहे म्हणून सांगतो, पण आपण बौद्धिक हमाल आहोत फक्त, आपण क्रिएटर्स नाही, आपण निर्माते नाही, याची आपल्याला शरम वाटत नाही, आमच्या पंतप्रधानाला वाटत नाही. मग दुसरं काय होणार? हा विनाश, ही विनाशाकडे जाणारी वाटचाल आहे. आणि या जातीय संघर्षामध्ये मात्र लोक अडकत जाणार. आणि सरकारच्या नोकऱ्या असतात 2 आणि त्याच्यासाठी अर्धा जातात 2 लाख. हे असंच प्रमाण चालू राहणार, म्हणजे बाकीचे लोक बेरोजगारच राहणार आहेत. किती आरक्षण 100% जरी दिलं तरी काही उपयोग नाहीये. एवढी सुद्धा अक्कल नाहीये लोकांना, एवढा साधा विचार नाही. सरकारला तर काय ते सांगायचंच नसतं, सरकारला काय मतांची किंमत घेणं असतं राजकीय पुढाऱ्यांना. लोकांनी जागं व्हावं असं राजकीय नेत्यांना कधी वाटतच नाही. जेवढे लोक प्रजा अडाणी तेवढं त्यांचं भावतं. आज आम्ही त्यांना प्रश्न विचारू शकत नाही. किरीट सोमय्या टीव्हीवर दिसतोय, हे काय घाणेरडी नाटकं करतोय ऑनलाईन, परंतु अजूनही त्याचा सन्मान काही लोकांच्या मनात गेलाय का? नाही गेलेला, जाणारही नाही. संसदेमध्ये अश्लील व्हिडिओ किती संसदेत बघत बसतात काही खासदार, ते असं का करू शकतात? हिंमत का होते अशी? कारण त्यांना जाब विचारणारी जनता नाही म्हणून. आणि हे भांडणं लावतात, हे RSS Hindu मुसलमानांचं लावणार, मग एखादी मराठवाडी संघटना मराठ्यांना पेटवणार, मग ओबीसीवादी संघटना ओबीसींना पेटवणार, दलितवादी संघटना म्हणणार आम्हाला तर कोणी हात लावू शकत नाही. मग प्रत्येक जण जर आपली छाती पुढे काढून चालायला लागला तर त्या छाती पुढे काढण्यात काही अर्थ नाही का? नाही. प्रत्येक नागरिकाने सक्षम बनायला पाहिजे, तशी व्यवस्था निर्माण करायला पाहिजे. हे जर केलं नाही तर भिकारीच बनणार ना. सुबत्ता येणार कुठून? सुबत्ता येणं शक्यच नाही. आणि लोक हे व्हिडिओ बघत नाही ना, भविष्यवेधी नाही बघून देत, तुला सांगतो. कारण त्यांना याचा पश्चाताप भविष्यकाळ होईल जेव्हा ही विनाशाची स्थिती येईल तेव्हा. आणि विनाशाची स्थिती येऊ नये असं जर वाटत असेल तर आत्ताच पाऊल उचललं पाहिजे. ऑलरेडी आपल्याला उशीर झालेला आहे, ट्रेन सुटायला आली, ट्रेन ऑलरेडी फुल भरलेली आहे, बसायला जागा नाही. आणि आज आपण ट्रेनमध्ये किती जणांचं आरक्षण मागतोय, आरक्षण मागायचा प्रयत्न करतोय. हा म्हणजे वेडेपणा आहे, शुद्ध वेडेपणा आहे. आरक्षण असावं की नसावं, असावं, परंतु ते खरोखर अडल्या नडल्याच्याच कामाला यावं. बाकीच्यांनी सगळ्यांनी आपली कंबर कसावी, कष्ट घ्यावे, बुद्धिमत्ता वापरावी आणि पुढे जायचा प्रयत्न करावा. आत्महत्या करतात आरक्षण मिळत नाही म्हणून. मला अशा आत्महत्या करणाऱ्यांबद्दल काडीची सहानुभूती नाही, लक्षात घे. कारण आत्महत्या करणं अशा पद्धतीने म्हणजे तुमचा स्वतःवर विश्वास नाही, स्वतःच्या बुद्धीवर कर्तृत्वावर विश्वास नाही, आणि तुम्ही केवळ एखाद्या नाही म्हणून आत्महत्या करता. यासारखी लाजीरवाणी गोष्ट नाही. ती नेत्यांना सुद्धा लाज वाटायला पाहिजे. तुला गंमत सांगतो, सत्य घटना टीव्हीवर त्या एबीपी माझावर मी चर्चेत होतो या मराठा आरक्षणाच्या संदर्भात. तर एक नेता काय म्हणाला माहितीये का? तो म्हणाला की आमच्या आंदोलनात कोणी शहीद झालं नाही म्हणून आमचं आंदोलन गाजत आहे. ही 2014ची गोष्ट बरं का, म्हणजे आता 10 वर्ष झाली. मी इतका संतापलो त्याच्यावर, म्हणजे तुझा काही कोणी शहीद व्हावं असं वाटतंय का? शहीद झालं म्हणजे तुमच्या आंदोलनाचं जास्त प्रसिद्धी मिळेल असं वाटतंय का तुम्हाला? आता एक जरांगेच्या आंदोलन पोलिसांचा लाठीमार जर झाला नसता तर जरांगेच्या आंदोलनाला प्रसिद्धी मिळाली असती काय? विचार करा या प्रश्नाचं. म्हणजे काहीतरी हिंसक कृत्य घडल्याखेरीज किंवा कोणी शहीद झाल्याखेरीज आपलं आंदोलन गाजणार नाही असं वाटतं. त्यावेळेस समाजाची मानसिकता किती खालावलेल्या दर्जाची आणि हिणकस दर्जाची आहे, खुनशी दर्जाची आहे हे आपल्या लक्षात येईल. त्यामुळे आपण खरोखरच गंभीरपणे विचार करायला पाहिजे. आपला नेता जातीचा का परजातीचा याचं काय करायचं, तो चांगलं काम करतो की नाही करतो हे महत्वाचं आहे. हा तर विचार लोकांनी डोळ्यासमोर घ्यायला पाहिजे ना. पण आम्हाला शाळेत क्रिकेट खेळताना टीमचा कॅप्टन आपल्या जातीचा पाहिजे किंवा समजातीय पाहिजे, पण हलक्या जातीचा असताना चालणार नाही. शिक्षकही पाहिजे स्वतःच्या जातीचं का अजून समकक्ष का उच्च जातीचा पाहिजे, पण खालच्या जातीचा शिक्षक चालत नाही. ही मनोवृत्ती लहानपणापासून जी आपल्या भिनत गेलेली आहे ना, त्यामुळं लोकांना भविष्यवेधी गोष्टींबद्दल देशाचं आणि स्वतःचं, स्वतःच्या परिवाराचं कसं कल्याण होईल याचा विचार गंभीरपणे करू शकणार नाही. ज्याचं महत्व त्याला द्यायलाच पाहिजे यात शंका नाही, पण ते किती हा प्रश्न आहे ना. तुम्ही आत्महत्या करावं एवढा विषय महत्वाचा नाहीये, कारण जीव लक्षात घे, जीव हा एकदाच येतो, एकदाच, पुनर्जन्म बिन्म काही नसतो. मग तुम्ही जीव गमावता चक्क.
म्हणजे तुमची लढण्याची शक्ती, जीवनाशी लढण्याची म्हणजे जातींशी लढण्याची नव्हे, जगण्याचा जो संघर्ष आहे त्याच्याशी लढण्याची मानसिकता तुमची झाली कमी, पेशन्स राहिलेला नाही. आजची पिढी एवढी इम्पेशंट झालेली आहे की कॉम्प्युटर उघडायला का मोबाईलचं एखादं हे उघडायला 4 सेकंद जरी उशीर झाला तर चिडचिड व्हायला लागते लोकांची. बघितलं असेल तू गाण्यांचं सुद्धा, पूर्वीच्या गाण्यांमध्ये 1.5-1.5 2-2 मिनिटाचा इंट्रो असायचा म्युझिकचा. आताच्या गाण्यांमध्ये बघ, इंट्रो हा 2 ते 3 बीट्सचा असतो मॅक्झिमम, कारण तो बीट्स ऐकत बसण्याची कोणाची पेशन्स राहिलेला नाही. त्यानंतर कम टू the point. मग तुम्ही तिथे कम टू the point म्हणता, मग जगण्याच्या प्रश्नांबद्दल कम टू the point का नाही, वर पाल्ला का लावत बसता? थोडक्यात काय संपवत नाही, कम टू the point ना, हाच तुमचा नेचर झालाय ना. मग कम टू the पॉईंटचा अर्थ असा होतो की तुम्ही मुद्देसूद आणि मुद्द्यापुरता बोला आणि बोलणं संपवा. फुकट अडाणी अंबानी किंवा जे काही एअरटेल, आयडिया वगैरे ज्या कंपन्या आहेत यांची घरं कशाला भरताय? हे आपल्याला समजायला पाहिजे. आणि आपण जर हा विचार केला नाही तर आपण भविष्यवेधी इथं सोड, वर्तमान विधी राहणार नाही, कारण आम्हाला वर्तमानाचं सुद्धा भान उरलेलं नाहीये. आम्ही वर्तमानात जगतच नाहीये, आम्ही इतिहासात जास्त जगतो आणि तो इतिहास खोट्या इतिहासात जगतो. आम्हाला खरा इतिहासही नकोय, आम्हाला सोयीचा, आमच्या मनाला सुखावणारा, जरा गोडगोड वाटणारा असा इतिहास पाहिजे. इतिहास असा नसतो, इतिहास तटस्थ असतो, तो फार कठोर असतो, काटेकोर असतो आणि त्या त्या काळातले नीतिनियम वेगळे असतात, परिस्थिती वेगळी असते. त्याच्या काळात जे होऊन गेलेलं आहे त्याच्या अनेक अंगाने जर पाहिलं तर त्याच्यात आपण दोषही काढू शकतो आणि चांगले भागही काढू शकतो का तटस्थ राहू शकतो. परंतु आम्हाला खरा इतिहास नकोच आहे. आम्हाला फक्त shivaji महाराजांची वाघनखं इंग्लंडमधून भारतात आली तर आम्हाला ब्रह्मानंद होतो, पण ती वाघनखं येऊन आजच्या काळामध्ये आमच्या प्रगतीत काय फरक पडणार आहे का? आमच्या मनोवृत्तीत काय फरक पडणार आहे का? जर तो पडणार नसेल ना, पडणार असेल तर अवश्य आणावं. जर लोकांनी जर ठरवलं सगळ्यांनी की आम्हाला shivaji महाराजांसारखं कर्तृत्व दाखवायचंय, आम्हाला आमचं राज्य निर्माण करायचं, म्हणजे कोणतं औद्योगिक राज्य म्हण, आर्थिक राज्य म्हण, ज्ञानाचं राज्य म्हण, हे निर्माण करायचंय, तर त्याला प्रतीकाला अर्थ आहे. नाहीतर नुसते प्रतीक राहतात, लोकांना वेडे बनवणारे. आणि हे वेडे बनवण्यामध्ये राजकारणी फार हुशार असतात आणि आपण त्याला बळी पडतो. हा आपला भाबडेपणा नाही, हा आपला संधी साधूपणा आहे, आपली सोय आहे आणि आपण स्वतःचीच फसवणूक करतो आहोत. ही जाणीव भारतीयांना होणं अत्यंत आवश्यक आहे. मराठी माणसाला तर व्हायलाच पाहिजे, तरच ती shivaji महाराजांना खऱ्या अर्थाने कृतज्ञ अंजली होईल, आदरांजली होईल. जर आपण खरोखरच काहीतरी भव्य दिव्य निर्माण केलं तर, नाही तर आम्ही भिकारी झालोच आहोत.
काही दिवसांनी भीक घालायला देव सुद्धा पळून जातील.
हं, हं.
त्यांची बाद झाला त्यांचं ऐकून ऐकून कान किटले <laughs> नाही का?
हं. हं. हं, हं.
असं आहे.
सर, वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you. Okay.